राम राम मंडळी, पुन्हा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, मागे आपल्याला दिसते आहे मांगेतुंगी. मांगेतुंगीच्या पायथ्याशी आपण अशा नवीन नवीन रानभाज्या काढायला आलो आहे आणि आज खूप सुंदर असं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये सुंदर अशी भाजी मिळणारी ती म्हणजे सावर. तर या काटे सावरच्या फुलांना आता डोळे तयार झालेले आहेत आणि हे डोळे आता आपल्याला तोडून याची खूप सुंदर अशी चटणी, चविष्ट अशी चटणी बनते. ती चटणी आज आपल्याला बघायची आहे. ही चटणी खरोखरच अप्रतिम अशी चवीने असते, खायला देखील तेवढीच टेस्टी आहे, तेवढीच आयुर्वेदिक आहे. अशी नाविन्यपूर्ण चटणी आज आपल्याला बघायची आहे. तर आपली टीम भाजी काढायला आज आलेली आहे आणि खूप सुंदर अशा भाज्या आज आपल्याला बघायच्या आहेत. तर बघा, संपूर्ण जंगलामध्ये सुकसुकाट असते, झाडांची पानगळ झालेली असते आणि अशा परिस्थितीमध्ये या काटेसावरला खूपच भारी फुलं लागतात आणि दोडे येतात. मंडळी बघा, आपली ही नवीन रानभाजी ही बघा अशी दिसायला आहे. हिला म्हणतात katesavar. सावर, शावर, शाल्मली अशा अनेक नावाने ओळखले जाणार आहे बघा. तर याची फुलं आता पडून गेलेली आहेत आणि याला अशी खूप सुंदर अशी हे बघा कितीतरी डोळे लागलेले आहेत. या डोळ्यांची आज आपल्याला भाजी बघायची आहे. काटेसावरची सर्वात सोपी ओळख म्हणजे हे बघा, असं खोड असतं आणि या खोडाला, पूर्ण खोडाला काटे असतात, खूपच काटे असतात. हे बघा अशी ओळख. दुसरी ओळख म्हणजे या ठिकाणी या काट्याला असं काढलं, या काट्याला असं काढलं तर असं लाल निघतं याप्रमाणे बघा. तर अशी या झाडाची ओळख, असे काटे असतात आणि फुलं अशी असतात. पांगारा देखील असंच दिसायला असतो, परंतु पांगाऱ्याची फुलं थोडी वेगळी असतात आणि त्यामुळे ही आहे अचूक या काटेसावरची ओळख. तर बघा किती भारी झाड आहे आणि किती दोडे लागलेले आहेत बघा, आपण बघू शकता वरून. तर आता आपल्याला भाजीसाठी कसा डोळा घ्यायचा ते आपण बघूया. तर हे डोळे आपल्याला भाजीसाठी घ्यायचे असतात याप्रमाणे बघा. तर बघा याच्यामध्ये असं नख घुसत असेल याचा अर्थ कवळा आहे आणि त्यामुळे असे डोळे आवश्यकतेनुसार तोडून घ्यायचे आहेत किंवा पाडून घ्यायचे आहेत. दगडाने पण पाडले जातात. भाजीसाठी बघा अशी परफेक्ट आहेत असे घ्यायचे आहेत. खूप वरती खूप लागलेले आहेत, परंतु अगदी खालीच असलेले आपल्याला अशी भाजीसाठी घेता येतील. बघा, हे बघा, अशी तोडून घ्यायचे आहेत, खूपच भारी आहेत हे. तर बघा, असं नख घुसत असेल तर हे फळ भाजीसाठी परफेक्ट आहे. असे तोडून घ्यायचे आहेत पाहिजे तेवढे. हे बघा, 4 ते 5 घेतले तरी चालतात, भाजीसाठी पुरेसे असतात. तर असे आपण पाडलेले दोडे उचलून घेतोय. हे बघा, परफेक्ट म्हणजे इतक्या टायमिंगमध्ये आपण त्यांना पाडलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आपण एवढे दोडे घेतलेले आहेत भाजीसाठी, एवढेसे पुरेसे आहेत भाजी बनवण्यासाठी. हे बघा, खूपच भारी मिळालेले आहेत, अगदी परफेक्ट टायमिंगमध्ये मिळालेले आहेत. तर मित्रांनो, शाळेला सुट्टी लागली की गावाकडे एक वेगळा असा आनंद असायचा, तो म्हणजे घरच्यांना मदत थोडी अशा गौऱ्या विसायचा आनंद असायचा. तर बघा, तुम्ही आम्ही लहानपणी अशा गौऱ्या विसायला कधी जंगलात गेला असाल आणि ती मजाच वेगळी होती. आणि अशा या गौऱ्यांपासून आपण घरामध्ये शेकोटी बाळायला, त्याचप्रमाणे आग पेटवायला वापर करत असू. तर अशा या गौऱ्याचा वापर करून आज आपल्याला चटणी बनवायची आहे. तर आज आपण चटणी बनवण्यासाठी अशा गौऱ्यांचा वापर करणार आहोत. हे बघा, तुम्ही आम्ही सगळ्यांनी गौऱ्या विसल्या असतील. तर आता आपल्याला गौऱ्या वर दोडे भाजायचे आहेत. तर आपण एवढे दोडे चटणीसाठी घेणार आहोत. हे बघा, आणि एवढ्या गौऱ्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत छान अशा गौऱ्यांवर. तर या सावरचे मी आयुर्वेदिक महत्त्व सांगतो. ज्या ज्या मुलींना किंवा मुलांना खूप मुरमा होतो तोंडावर किंवा चेहऱ्यावर, त्यांनी या सावरीचे काटे घ्यायचे, काटे घासून घ्यायचे मस्त पाण्यामध्ये आणि जे लेप आहे तो मस्त मुरुमांवर लावायचा आहे. अगदी मुरुम 2 ते 3 दिवसात जातं आणि चेहरा अगदी टवटवीत होतो, चेहऱ्याला नवीन ग्लो येतो. ज्या जुन्या माणसांचं खूप पाय दुखतात, हातपाय दुखतात, अशा माणसांनी या सावरीचे फुलं घ्यायचे, वाळवून घ्यायचे सावलीमध्ये मस्त आणि त्याचा चूर्ण बनवायचा. हा चूर्ण सकाळी बरोबर कोमट पाण्याबरोबर उपाशी पोटी आणि रात्री झोपण्यापूर्वी अगदी 1.5 ते 1 चमच रोज घ्यायचा आहे. अगदी 15 ते 20 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची हातपाय दुखायची जी समस्या आहे ती पूर्णपणे बरी होते, असा याचा रिझल्ट आहे. त्याचप्रमाणे या सावरचे सगळेच भाग उपयोगी आहे. फूल, साल, काटे, त्याचप्रमाणे पान आणि फळ हे सगळे घटक उपयोगी आहेत. साल, ही साल अगदी घासून ज्या ठिकाणी आपल्याला हातपायाला सूज असेल, पायाला सूज असेल, मुक्कामार लागला असेल आणि सूज आली असेल, अशा परिस्थितीमध्ये या सालीचा लेप घासून घ्यायचा आहे आणि तो लेप त्या ठिकाणी द्यायचा आहे. सूज लगेच उतरते 2 ते 3 दिवसामध्ये. आणि विशेषतः ज्या व्यक्तीचं हाड मोडतं त्या हाड जोडीसाठी सुद्धा या काटेसावरचा साल वापरतात. विशेषतः बजरंग लेप जे आहे त्या बजरंग लेपमध्ये या काटेसावरची साल असते आणि त्यामुळे सूज उतरवण्यासाठी सगळ्यात भारी या काटेसावरची साल असते. त्याचप्रमाणे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, लहानपणी मी असेल तुम्ही असेल, या काटेसावरच्या काट्याचा नैसर्गिक पान बनवून तुम्ही देखील खाल्लेलं असेल, तर असं या काट्याचा नैसर्गिक पान बनवता येतो. आणि हे झाड जर म्हटलं तर हे झाड वरदान आहे जंगलामध्ये, कारण या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या झाडाला पालवी नसते, कुठल्याही झाडाला फुल फळ नसतं. अशा परिस्थितीत या काटेसावरला फुलं येतात आणि या फुलामध्ये खूप सुंदर असं मगज असतं, पाणी असतं. हे पाणी पक्षी पिऊन आपली ताण भागवत असतात. त्याचप्रमाणे हे फुलं खाली पडतात. खाली पडल्यामुळे हरण असेल, सांबर असतील, रानगाई असतील, गवे असतील, त्याचप्रमाणे हरणं असतील, बकरे असतील, गाई असतील, हे खाऊन आपली भूक भागवत असतात. आणि त्याचप्रमाणे आपण देखील या काळामध्ये जर जंगलात गेलो तर या फुलांची रानभाजी बनवून खाऊ शकतो, दोड्यांची भाजी बनवून खाऊ शकतो. आणि अशाप्रमाणे हे झाड अत्यंत उपयुक्त असं झाड आहे. सगळेच घटक या झाडाचे उपयुक्त आहेत आणि त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं असं हे झाड शाल्मली, सावर, काटेसावर, सेवर अशा अनेक नावाने ओळखलं जाणारे भारतीय देशी वृक्ष संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतामध्ये आढळतं. हे झाड असंच टिकवायचं आहे, जतन करायचं आहे आणि पुढच्या पिढीला माहीत करून द्यायचं आहे की जेणेकरून त्याचं संवर्धन होईल आणि टिकेल. आणि त्यामुळे या झाडाला नक्कीच आपल्या शेतामध्ये लावा. याची कुठल्याही प्रकारची शेतामध्ये धूप होत नाही आणि खूपच सुंदर असे खत मिळतं पानांमुळे आणि सरळ वाढल्यामुळे याला कुठल्याही प्रकारची पिकांना सावली वगैरे होत नाही. असं हे अत्यंत महत्त्वाचं असं हे झाड. तर खूप छान अशा गौऱ्या पेटलेल्या आहेत. आता आपण याच्यावर दोडे टाकणार आहोत. तर असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला दोडे.
तर अशी मजा असते जंगलामध्ये, अशा वातावरणामध्ये खूप छान अशा रानभाज्या मिळतात आणि अशा रानभाज्या जंगलात खाणं एक आगळा वेगळा आनंद असतो, मजा असते आणि खूपच भारी वाटतं आणि एक खूप सुंदर असा एक आगळा वेगळा असा अनुभव देखील येतो. तर असंच आपल्याला या निमित्ताने जंगल समजतं, जंगलाविषयी माहिती मिळतं आणि जंगलाविषयी, झाडांविषयी, निसर्गाविषयी एक आगळा वेगळा असा आदर निर्माण होतो आणि त्याला जपण्याची एक आगळी वेगळी उमेद निर्माण होते. तर असा या आपण देखील जंगलामध्ये जावं आणि जंगल समजून घ्यावं, जंगल ओळखावा, जंगल शिकावा, जंगल अभ्यासावा, जंगलाची मैत्री करावी आणि असं खूप सुंदर असं त्याच्याशी आपल्याला असं नातं निर्माण करता येतं. तर आपण असे 7 ते 8 डोळे भाजून आणलेले आहेत. हे बघा, खूपच सुंदर असे डोळे भाजलेले आहेत. आता हे आपल्याला अशा बारीक तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचे आहेत आणि कुटून घ्यायचे आहेत. तर बारीक तुकड्यामुळे लवकर कुटले जातात, त्याच्यासाठी आपण कापून घ्यायचे. कापले नाही तरी चालतील, डायरेक्ट कुटले तरी चालतात. हे बघा, खूपच बारीक कवळे आहेत. तर आपले सर्व दोडे बारीक तुकड्यामध्ये कापून झालेले आहेत. असे खूप छान असे बारीक तुकडे करून घ्या. आता आपल्याला ही कुटून घ्यायचे आहेत. तर आपण असे दोडे बारीक करून घेतलेले आहेत. आता कुटायचे आहेत. कुटण्यासाठी आपण असं 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आवडीनुसार तिखट घेणार आहे आपण. सर्वात आधी आपण लसूण कुटून घेणार आहे. तर आपण खलबत्तीमध्ये, मिक्सरमध्ये पिळून घेऊ शकता. तर लसूण बारीक झालेला आहे आणि त्यानंतर आता आपण डोळे टाकणार आहे. त्यानंतर असे बारीक कुटून घ्यायचे आपल्याला. तर असं खूप छान अशी बारीक कुटून झालेली आहे चटणी आपली. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ आणि चटणी टाकायची आहे. तर मीठ आपल्या चवीनुसार घ्या आणि तिखट आवडीनुसार घ्या. तिखट आपण 2 चमच घेतलेला आहे आपल्या आवडीनुसार आणि मीठ आपण 1 ते 1.5 चमच घेतलेला आहे. मीठ कमी खारट असल्यामुळे 1.5 चमच घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार मीठ घ्या. त्यानंतर परत थोडं मिक्स करून घ्यायचं आहे मीठ आणि चटणी.
चटणी कुटून झालेली आहे मस्त. आता आपण ही तळून घेऊ शकता किंवा डायरेक्ट अशीही खाऊ शकता, अशी खूप टेस्टी लागते. तर अगदी आपली 2 ते 3 मिनिटांमध्ये चटणी कुटून झालेली आहे. आता आपण अशी काढून घेतोय.
बस.
तर बघा, अशी आपली चटणी खायला रेडी आहे. खूपच भारी वास येतोय. चटणी आता तळून घेणार आहे. तळण्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 पळी तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर चटणी टाकलेली आहे आपण. तर अशी मंद आचेवर चटणी तळायची आहे. तर आपण असं थोडं झाकून दिलेलं आहे 1 ते 1.5 मिनिटासाठी. तर बघा, 1 ते 1.5 मिनिटानंतर आपली खूपच छान अशी टेस्टी तयार झालेली आहे. तर अशी आपली सावरदोड्याची चटणी गव्हाची पोळी खायला तयार आहे. आपण नागलीच्या भाकरी बरोबर पण खाऊ शकतो, बाजरीच्या भाकरी पण बरोबर खाऊ शकतो. तर आपण आता चव चाखतो भाजीला. तळलेल्यापेक्षा कच्ची भाजी लागते. तर अशी सावरदोड्याची चटणी, या चटणीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त आणि आनंदित राहा.